अरे बापले, परमने केलाय नमस्कार. आता आम्ही चाललोय बाहेर. परम, आपण कुठे चाललो? भूर चाललो आपण. तू काय घातली? कॅप दाखवते ना, कॅप दाखव. अरे वा वा वा, कोणाची कॅप घातली? डोरेमोनची?
नाही.
मग?
पप्पांनी.
असं. चला, आम्ही जातोय बाहेर. कुठे जातो ते नक्की बघा, नक्की बघा मन. एवढी शायनिंग, एवढी शायनिंग आहे. काय घातली तू? इकडे दाखव तुझी कॅप. तुझे डोळे दिसत नाही बा आम्हाला तर. ए परम, तुझे डोळे दिसत नाहीये. ए बा, एका पोराची शायनिंग पा, शायनिंग कॅप घालून. ओ बापरे, दाखव इकडे तुझी शायनिंग. ओ बापरे. <laughs> बाय. कुठे चालला तू? घरी आला तू? माईच्या घरी. माई तुझी कोण आहे? मावशी. मावशी ना ती, मावशी आहे. सांग, मावशीच्या घरी आलो. आता बुर चाललो. मग आता आम्ही आलोय परमच्या मावशीकडे. आम्ही चाललोय बाहेर थोडं शॉपिंग करायला आणि काही घ्यायचं असलं की आम्हाला कोण लागतंय? माई. <laughs> तिला आम्ही सगळेजण माई म्हणतो बरं का, नाही तर तुम्हाला वाटेल की काय आहे असं. तर आपण आता कुठे चाललोय बाहेर? आवरलं का नाही तुझं अजून?
अजून चालू आहे काम.
आवर ना मग पटकन जाऊ ना, 12 वाजले अजून. शिवायची शाळा सुटेल, पुन्हा त्याला घ्यायचंय, मग घरी जायचंय आम्हाला. अजून कुठे जायचं पुढे?
हा, तिकडे पुढे बघू ना अजून हाय.
आम्ही आलो आता मार्केटला. तर मार्केटमध्ये मस्त माझा परम त्याच्या मावशीचा हात धरून तुरू तुरू छान मस्त चालत होता आणि अजिबात त्रास देत नाही तो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये येताच इतक्या साऱ्या व्हरायटी दिसायला लागल्या हळदी कुंकूच्या. बापरे, असं वाटत होतं की काय घ्यावं आणि काय नाही. सगळं काही एक से एक होतं. असं वाटत होतं की स्टीलचे घ्यावे की शोच्या वस्तू घ्याव्या का प्लास्टिक घ्यावं. खूप सारं कन्फ्युजन होत होतं मला. आणि तिथे बोरनाराचे दागिने ते खूप भारी होते, पण मग मी काही घेतले नाही ते, कारण माझं परमचे बोरन्हाणं करून झालेलं होतं. मग त्यानंतर आम्ही एका दुकानात गेलो. मग तिथे ठरवलं की काय घ्यावं. मग मी विचार केला की आपण काहीतरी देवाच्या इथे उपयोगी होईल अशा काहीतरी वस्तू घेऊ आणि जेणेकरून लेडीजला ते वापरण्यात पण येईल आणि लेडीज वापर पण करू शकतील. आणि ते प्लास्टिक वगैरे घेऊन काही फायदाच नाही ना, ते लेडीज काही एवढे यूज करत नाही. मग त्यामुळे मग नंतर आम्ही खूप सारं बघितल्यानंतर देवाऱ्यात उपयोगी होईल अशी वस्तू मी घेण्याचं ठरवलं.
आम्ही गेलो होतो हळदी कुंकूच्या शॉपिंगसाठी, मग तिथून दाखवते मी काय आणलं. एक आणली निरंजन, म्हटलं आपण काहीतरी देवाचं सामान देऊया त्यांना, निरंजन वगैरे छान आहे ना.
मस्त आहे, छोटीशी छान आहे, देवाऱ्यात ठेवायला कामात येईल.
हा, निरंजन आणली. मग त्यानंतर आणल्या अशा छोट्या छोट्या वाट्या. हे बघा, म्हटलं ज्यांना असं वाटेल बायांना, हा की काही बायांना वाटलं की वाटी पाहिजे तर त्यांना वाटी देऊ.
अन्नपूर्णा ठेवतील ते असं.
काही बोलल्या की मला निरंजन दे तर त्यांना ही मस्त छोटे अशी निरंजन देऊ. छान भेटलं आपल्याला है ना.
मस्त.
पण आम्ही गेलो मार्केटला म्हटल्यावर आम्ही काय फक्त हळदी कुंकूचं सामानच्या नावाने गेलो, पण थोडी का हळदी कुंकूचं आणणार आहे, आम्ही खूप सारे एक्स्ट्रा पण आणलं.
<laughs>
<laughs> नंतर हे बघा आमचं नेहमीच आवडीच्या वस्तू स्टेशनरी, नवीन क्लिपा दिसल्या बा, किती छान आहे. मग आम्ही या अशा क्लिपा आणल्या काही छान छान. त्यानंतर आता शिवजयंती येणार म्हणून मग आम्ही आणले ह्या टिकल्या चंद्रकोर शिवजयंतीसाठी. त्यानंतर हे बघा भारी भेटले होते कानातले इयरिंग्स. हे बघा एक झुमके घेतले इयरिंग्स. आम्ही जर गेलो ना तर चंदनच लावून येतो, भरपूर घेऊनच येतो. हे बघा किती मस्त इयरिंग्स आहे ना, ब्लॅक ड्रेसवर किंवा कुठल्या पण ड्रेसवर हे पहा भारी दिसतील. हे घेतलं.
काही क्लिपा, छोट्या छोट्या क्लिपा,
आता आमच्याकडे पोरी आहेत दोन दोन, त्या पोरींसाठी क्लिपा आणल्या.
म्हणून आम्ही छोट्या छोट्या क्लिपा,
माझ्याकडे तर मुलं आहेत, त्यांना तर काही घेणंच नाहीये, <laughs> त्या मुलांना तर काहीच नाही.
गंध.
आणि बाई छोटे छोटे हार जय जय बाप्पाला, माझ्या परम जय जय बाप्पाला घालू.
<laughs> आणि देवाचे कपडे.
असे देवाचे कपडे वगैरे खूप सारी शॉपिंग केली. गेलो होतो हळदी कुंकूचं घ्यायला, घेऊन आलो एवढं.
<laughs>
आपण बाया म्हणजे ना जाऊ काय आणि घेऊ काय. हे इयरिंग्स छान आहे ना, हे पाय भारी दिसतात ना घातल्यावर.
ड्रेसवर छान दिसते.
हा छान दिसतील. अशी खूप सारी शॉपिंग करून आलो. अजून काय घेतलं आपण? एवढंच घेतलं, तिथं तर खूप वाटत होतं. खूप घेतलं, खूप घेतलं.
घेतलं पण ते आता बाहेर शिवायला टाकलंय.
<laughs> हे लिप लायनर माझा फेवरेट, याच्या विना मला कधीच होणार नाही. लिप लायनर मला लागतातच. चला कमेंट करा कशी वाटली आमची शॉपिंग.
याच्यावर दाखवून देते.
मुलगा आज मला भाजी निवडायला मदत करतोय,
आज माझी पावभाजी म्हणून मी मदत करते.
पावभाजी आहे म्हणून. आणि हे पाय, हे माझं नेहमीच आत्राप. काय रे तुम्हाला साधं स्वयंपाक करू देत नाही. आज काय खायचं पम्मा तुला? तुला काय खायचं? पोली? पोली नाही, आज पावभाजी खायची ना. हो पावभाजी नाही. परम म्हणतोय पावभाजी नाही खायची. परम मग तुला काय खायचंय? आ परम, तुला फटके लावू का बेटा मी थोडेसे? का रे, काय बोलतोय शिवाय तू?
वाटाणा.
वाटाणा सोलून देतोय मम्मीला. एवढी का बरं मदत आहे भाऊ आज?
मला आवडतो वाटाणा.
एवढी का बरं मदत आहे आज मम्मीला?
मला सांगितलं नाही एकदा पावभाजीला.
म्हणजे पावभाजी नसती तर तुम्हाला मदत नाही करत? म्हणजे पाहिला का किती भामटा आहे शिवाय. शिवायच्या मनपसंत चीज आहे म्हणून शिवाय मला मदत करतोय. हे काय असं तुझा तर अर्धा डान्स दिसला त्यांना. <laughs> शिवाय अशी रोज मदत करत जाईल बेटा मला भाजी निवडायला. आ लवकर स्वयंपाक होत जाईल. हे या पोराचं काय करू ना मी, मला खरंच वैताग आलाय. एक काम धडावर करू देत नाही मला. शांत बैस, शांत बैस. तुला आहे ना परम, मी ना इतकं फटके लावेल ना आता, मला अजिबात काम करू देत नाही तू. ते म्हणतील परम किती बॅड आहे. परम बॅड आहे का? परम बॅड आहे का रे परम? आज एक मुलगा मनपसंत चीज आहे म्हणून मम्मीला मदत आहे, नाहीतर मला टीव्ही बघायचा आहे, मला अभ्यास करायचा आहे. का रे? आणि हा मला अभ्यासाचं आठवलं, आता अभ्यासाला बसायचंय गपचूप.
परम, काय खाते तू?
पावभाजी. अरे याच्यात लाव ना, पावभाजीला पण लाव ना थोडस. त्याला
पावभाजी लावल्यावर छान छान वाटती. काय परम?
त्याला सांग कशी झाली पावभाजी. अरे अरे एवढा मोठा घास. <laughs> कशी झाली पावभाजी सांग त्याला. छान छान. किती गोड आहे का माझी बाई, स्वतःच्या हाताने खाते. पाणी पी, हा, पाणी पी, पाणी पिऊन घे थोडस. हळूहळू हळू सांडून जाईल ते. बघा परम त्याच्या त्याच्या हाताने जेवतो, त्याच्या त्याच्या हाताने पाणी पितो. किती गोड आहे ना बबडी तू. ठेव इथे आता साईडला पाणी. झालं काय, आम्हाला वाटलं की आहो येणारच नाहीये जेवायला, म्हणून आम्ही बनवली पावभाजी आणि आता ते येत आहे घरी जेवायला. आता पुन्हा त्यांना स्वयंपाक करायचा आहे. आता परमचं जेवण झालं की मग पुन्हा स्वयंपाक. आता काय बनवू मी त्यांना? परम खाली नाही ठेवू. पप्पांना काय बनवू जेवायला?
शेवगा बनव त्यांना.
शेवगाची भाजी. त्यांना पावभाजी आवडत नाही, असा वैताग आहे. तर पावभाजी आवडते ह्या दोघं कार्टूनांना आणि पप्पांना पावभाजी आवडत नाही. चला पाणी प्या पटकन, पहिले पाणी पी.
परम, पटकन जेव जेव, आपल्या ब्लॉग एंड करायचा आहे.
ब्लॉग एंड. चल ठेव आता. आणि तूच सुरुवात केली का बोलायला? बरं बोल. Wheels on the bus go ची पोएम बोलतोय का? आणि ते कसं baby on a bus go. अगं बाई.
कशी म्हणते baby? Baby on a bus go आणि door on a bus go, wheels on bus go round and round and door on a bus go. काय आगाऊ आहे परम. व्हिडिओ चालू केला की सगळ्यात पहिले परमलाच बोलायचं असतं आणि मला बोलूच देत नाही. आता आता परमच ब्लॉग करणार आहे. हो ना परम? हो का, तूच करणार आहे? आजकालची मुलं एवढे ॲडव्हान्स आहेत ना, खरंच खूपच ॲडव्हान्स आहेत. चला आता आवरते पटापट, कारण आज खूप थकलेलो आहे. आज आम्ही गेलेलो होतो मार्केटला हळदी कुंकूच्या शॉपिंगसाठी, ते तुम्ही बघितलंच. त्यानंतर मी बनवली पावभाजी. मला वाटलं आज आहो नाही आहे म्हणून पावभाजी बनवली, त्यात ते आले, पुन्हा स्वयंपाक केला. आता पटकन जेवून घेतो आणि पटकन झोपून घेतो. हो ना पमा? तू जो जो केलं, पावभाजी खाल्ली. हो थांब. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. <laughs> काय करू या परमचं, मी फक्त बोलायला पाहिजे, परम लगेच पुढचा डायलॉग तयार. हो ना परम? चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night, see you. उद्या भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night. चला बाय.